श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी गृहिणी व्लॉगमध्ये मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं नेहमीप्रमाणेच अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान शुभ जावो आणि तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा आपल्या स्वामी महाराजांच्या कृपेनं लवकरच पूर्ण होत हीच स्वामी महाराजांचरणी प्रार्थना करून आपण आपल्या आजच्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मंडळी, आजचा व्हिडिओसुद्धा खूप खास असणार आहे. आपल्या सगळ्या स्वामी भक्तांसाठी एक आनंदाचा क्षण आहे, एक उत्सव आपल्या सगळ्या स्वामी भक्तांसाठी आहे. तो म्हणजे एकतीस मार्च रोजी आहे आपल्या स्वामी महाराजांची जयंती, स्वामी महाराजांचा प्रकट दिन. तर चैत्र शुक्ल पक्ष द्वितीयेला दरवर्षी स्वामी महाराजांचा प्रकट दिन साजरा केला जातो. चैत्र महिन्यातील चंद्र चंद्राच्या वाढत्या अवस्थेचा हा दुसरा दिवस असतो. तर प्रत्येक वर्षी तारीख वेगवेगळी असते, परंतु तिथी जी आहे ना ती सेमच असते. तर यावर्षी एकतीस मार्च रोजी आहे स्वामी महाराजांचा प्रकट दिन. आणि आता प्रकट दिनाच्या निमित्तानं एकवीस दिवसांची खूप अशी प्रभावी सेवा आपल्याला करायची आहे. तर कुठली आहे ही सेवा, याची सविस्तर संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा, आवडला तर लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तर चला, जास्त वेळ न घालवता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मैत्रिणींनो, आता दरवर्षी किंवा वर्षातून जेवढी काही शक्य होईल तितकी स्वामी सेवा आपण करत असतो. नेहमी स्वामीं म्हणजे आपण स्वामींना बोलतच असतो की जितकी काही तुम्ही माझ्याकडून स्वामी सेवा करून घ्याल ती सेवा मी नक्की आवडीने आणि श्रद्धेने करेल. आता वर्षभरात तर आपण भरपूर साऱ्या स्वामी सेवा करत असतो, पण स्वामी समर्थ महाराजांची जयंती, प्रकट दिन असो किंवा स्वामी महाराजांचा कुठलाही उत्सव असो स्वामी महाराजांच्या संदर्भात, तर त्या ज्या कालावधीमध्ये आपण जी सेवा करतो ना, तर ती सेवा स्वामी महाराजांपर्यंत अगदी लवकर पोहोचत असते आणि जी काही इच्छा आपली आहे ना तर ती पूर्ण करत असते. आणि याचा अनुभव मी बऱ्याचदा घेतलेला आहे. आता या स्वामी महाराजांच्या जयंतीपर्यंत, प्रकट दिनापर्यंत जितकी काही तुम्ही स्वामी सेवा कराल ना, तर तितकी स्वामी महाराजांपर्यंत लवकर पोहोचणार आहे. तर कुठल्या कुठल्या सेवा आपल्याला याच्या या प्रकट दिनानिमित्त करायच्या आहेत? तर सगळ्यात महत्त्वाची सेवा म्हणजे अगदी तुम्हाला कुठलीच सेवा करायला जमणार नसेल तर तुम्ही स्वामी समर्थ महाराजांचा दररोज अकरा माळी जप करू शकता. जपा इतकी मोठी सेवा कुठलीही नाही. जप म्हणजे नामस्मरण, नामस्मरणाने सगळं आपलं आयुष्य बदलून जातं. त्यामुळे नामस्मरण तुम्ही करू शकता. आणि अजून एक प्रभावी सेवा, अगदी मी तर सांगते संकल्पयुक्त करायची असेल तरी करू शकता, पण काहीही न मागता जर तुम्ही स्वामींना सेवा केली ना, तर खरं सांगू का, स्वामींकडे आपल्याला काहीही मागावं लागत नाही. तर आपण खूप साऱ्या मागण्या करणार स्वामींना आणि स्वामींना आपण ह्याच्यात टाकणार की नाही स्वामी माझी ही इच्छा पूर्ण होऊ द्या, ती इच्छा. पण मी तर म्हणते की मनात इच्छा धरावीच. आपल्याला माहिती आहे की आपण स्वामींच्या जवळ पोहोचण्यासाठी ही सेवा करतोय आणि एकदा का आपण स्वामींच्या जवळ पोहोचलो ना, तर स्वामी आपल्याला कुठल्याही गोष्टीची कमी भासू देतच नाही. त्यामुळे तुम्हाला इच्छा असेल तर तुम्ही संकल्प करू शकता, संकल्पयुक्त सेवा करू शकता, अन्यथा तुम्ही डायरेक्ट सेवेला सुरुवात करा. स्वामींना काहीही न मागता तुमच्या मनात इच्छा काय आहे हे स्वामींना माहितीच असतं, ते त्यामुळे ते मागण्याची गरज नाही. फक्त श्रद्धेनं आणि ती इच्छा मनात धरून तुम्ही स्वामींची सेवा करायला सुरुवात करा.
तर एकवीस दिवसांची आपल्याला स्वामीचरित्र सारामृताच्या पारायणाची सेवा करायची आहे. आता एकवीस दिवसांची सेवा कशी करायची, तर रोज एक स्वामीचरित्र सारामृताचं पारायण आपल्याला करायचं आहे. आता तुम्ही म्हणाल की आता एकवीस दिवसांमध्ये या दिवसांमध्ये आपण एकवीस पारायणं कशी करायची, कशा पद्धतीने करायची, कारण आपल्याला मासिक धर्मामध्ये आधी येत असतो प्रत्येकाचा. आता महिन्यातून एकदा चार दिवस जे असतात आपले, तर ते आपली पूजा जी आहे, सेवा जी आहे ती स्किप होत असते. मग आज जेव्हा तुमच्या समोर हा व्हिडिओ येईल तेव्हापासूनच अगदी तुम्ही जर कोणाची पिरियडची डेट या कालावधीमध्ये असेल, म्हणजे आजपासून एकतीस मार्चपर्यंत कधीही असेल, तर त्यांनी अगदी आजपासूनच सेवा चालू केली तरी काहीच हरकत नाही. त्यामुळे कसं होईल की मधले जे काही चार दिवस असतील, पाच दिवस असतील, तर ती सेवा तुमची जरी स्किप झाली तरी तुमची एकवीस पारायणं एकतीस मार्चपर्यंत होऊन जातील. त्यामुळे जसं तुम्हाला ॲडजस्ट होईल तसं तुम्ही नक्कीच करा. आता अगदीच एकवीस पारायणं तुमची होत नसतील, आता काही अडचणी असतात, अचानक गावाकडे जावं लागतं किंवा घरामध्ये कुठलाही मोठा कार्यक्रम, विधी वगैरे घरामध्ये असतात, तर अशा वेळी मग आपली सेवा स्किप होऊ शकते. घरात लहान मुलं असेल, वयोवृद्ध माणसं असतील तरीसुद्धा मग नाही सेवा करायला जमत, तर मग अशांनी अगदी अकरा पारायणं केली तरीसुद्धा काहीच हरकत नाही, सात पारायणं केली तरीसुद्धा काहीच हरकत नाही, तीन पारायणं केली तरीसुद्धा काहीच हरकत नाही. पण एकवीस पारायणांची जी फलश्रुती आहे ना, ती खूप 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 प्रमाणात आपल्याला मिळत असते. म्हणजे एकवीस पारायणं आपली पूर्ण झाली ना की हळूहळू आपल्याला जाणवतं की हा आपल्या मनामधल्या ज्या इच्छा आहेत ना त्या पूर्ण होऊ लागलेल्या आहेत. आता बऱ्याचदा आता मी तर स्वतः प्रत्येक गुरुवारी म्हणजे एक दिवसीय पारायण करत असते. असं नाही की रोज तीन अध्याय वाचते किंवा, कारण काय होतं की तितका जास्त वेळ मिळत नाही आणि एक गुरुवारी मात्र मी आवर्जून का कुठल्याही परिस्थितीत वेळ हा काढत असते. मग प्रत्येक गुरुवारी मी एक दिवसीय पारायण करत असते. त्यामुळे आता माझी पारायणं चालूच आहेत. पण जे कोणी गुरुवारी करत नसतील पण त्यांची इच्छा असेल तर त्यांनी नक्कीच असा जसा हा व्हिडिओ तुमच्यासमोर येईल तसं तुम्ही एकवीस दिवसांच्या पारायणाला सुरुवात करू शकता. आता अगदीच तुम्ही एकवीस दिवस म्हणजे रोज पारायण करणार आहात तर रोज पूजा नाही मांडली तरी चालेल. तुम्ही घरातच असाल, वाटत असेल थोडीफार फुलं तुमच्या म्हणजे कुंडीमध्ये, अंगणामध्ये असतील तर नक्कीच तुम्ही छान फुलं ठेवून पूजा करू शकता स्वामींच्या मूर्तीची किंवा फोटोची. अगदीच नसतील तर अगदी स्वामींना चंदनाचा केशराचा टिळा लावून पोथीची पूजा करून सुद्धा वाचन करू शकता. फक्त स्वामींना रोज संध्याकाळी आवर्जून नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे. तर आता सोपे सोपे नियम आहेत, काही इतके जास्त नियम नाहीत. जसं तुम्हाला वेळ मिळेल तशी तुम्ही सेवा करू शकता. फक्त बारा ते साडेबारा यामध्ये आपल्याला पोथी वाचायची नाही. अगदी तुम्ही रात्री बारापर्यंत कधीही वाचू शकता. फक्त दुपारी बारा ते साडेबारा या वेळेमध्ये आपल्याला वाचायची नाही. इतर वेळ तुम्ही कधीही पोथीचं वाचन करू शकता, जसं तुम्हाला वेळ मिळेल. आता ए तुम्ही रोज एक पारायण करणार आहात तर एकाच वेळी एक मांडी पारायण तुम्हाला जमणार नसेल. आता ज्यांना लहान म्हणजे मुलं असतील किंवा घरातली सुद्धा भरपूर कामं एकटीलाच करावी लागत असतील तर मग तुम्ही काय करायचं, आता एकवीस अध्याय असतात ना, तर काही अध्याय तुम्ही सकाळी वाचू शकता आणि काही अध्याय तुम्ही संध्याकाळी वाचू शकता. असं काही नाही की एकदम बसून तुम्हाला वाचायचं आहे. एक मांडी पारायण करणार असाल तर मग तुम्हाला एकाच वेळी सगळं जे सगळी जी पोथी आहे ना त्याचं पठण करायचं आहे. तर आता हे झालं एकवीस अध्याय म्हणजे एकवीस पारायणाची सेवा, जी की तुम्ही एकतीस मार्चपर्यंत कधीही करू शकता. आता मी सांगितलं की एकवीस पारायण तुम्हाला जमत नसेल तर मग तुम्ही अकरा पारायण करू शकता किंवा मग सात पारायण करू शकता. सात दिवसांची सेवा असते, तीन दिवसांची सेवा असते. आणि अगदीच ज्यांना नाहीच अजिबातच करता येणार सेवा, कारण काही काहींच्या घरामध्ये सुद्धा मग इतक्या दिवस सेवा अलाउड नाही. बरेचसे असे म्हणजे येतात मला सुद्धा कमेंट की आमच्या माझ्या मिस्टरांना वगैरे आवडत नाही, तर मग त्यांनी फक्त प्रकट दिनाच्या दिवशी जरी स्वामीचरित्र सारामृताचं एक दिवसीय पारायण केलं तरीसुद्धा काहीच हरकत नाही. पण जर तुमच्या मनात खूप मोठी इच्छा असेल, अडीअडचणी असतील, आर्थिक समस्या असतील, काही त्रास असेल, तुमच्या घरामधलं वातावरण व्यवस्थित नसेल, तर मी आवर्जून सांगेल की एकवीस दिवसांची स एकवीस पारायणांची सेवा तुम्ही स्वामीच्या स्वामींच्या प्रकट दिनानिमित्त नक्की एकदा करून पहा. ह्या वर्षी जर तुम्ही केली तर पुन्हा तुम्ही तुम्हाला सांगावंसुद्धा लागणार नाही, तुम्हाला व्हिडिओसुद्धा कुणाचा पाहावा लागणार नाही. प्रत्येक वर्षी तुमच्याकडून ही सेवा होतच जाईल. आणि असं काही नाही की मोजून मापूनच सेवा करा, एखादा दिवस जास्त झाला तरी काही हरकत नाही. म्हणजे आता एकवीस दिवसांची तर बावीस दिवस झाली तुमची सेवा तरीसुद्धा काही हरकत नाही. उलट जितकी जास्त सेवा तुम्ही कराल तितकं चांगलंच आहे. मोजून मापून कधीही स्वामींची सेवा करायची नाही. उलट स्वामींना नेहमी सांगायचं की जेवढी काही माझ्याकडून सेवा तुम्ही करून घ्याल तर ती सेवा मी श्रद्धेने आवडीने नक्की करेल. आणि स्वामींची सेवा करत असताना एक महत्त्वाचा नियम म्हणजे या सेवेच्या काळामध्ये म्हणजे ह्या एकवीस दिवसांच्या म्हणजे पारायणाच्या काळामध्ये तुम्हाला जितकं काही चांगल्या गोष्टी करता येईल, म्हणजे एकवीस दिवस सलग जर तुम्हाला स्वामी समर्थ मठ असेल, मंदिर असेल, दत्त महाराजांचं मंदिर असेल, कुठेही तुम्हाला जर शक्य असेल तर रोज तुम्ही तिथे जाऊ शकता. तिथे नारळ खडी साखर घेऊन सुद्धा जाऊ शकता किंवा प्रत्येक गुरुवारी तुम्ही जोपर्यंत म्हणजे तुम्ही ही सेवा करता एकवीस पारायणाची, तर जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा आवर्जून तुम्हाला मंदिरात जायचं आहे, नारळ खडी साखर घेऊन जायचं आहे आणि तुम्हाला तिथे सुद्धा जाऊन तुमची इच्छा जी काही असेल तर ती सुद्धा सांगायची आहे. तो नारळ तुम्ही घरी घेऊन आलात तरी काहीच हरकत नाही किंवा तिथेच मंदिरात ठेवला तरीसुद्धा काहीच हरकत नाही, पण शक्यतो घरी घेऊन या आणि मग त्या नार ते तो जो नारळ आहे ना तो इच्छापूर्ती झाल्यानंतर तुम्ही एखाद्या वाहत्या पाण्यामध्ये सोडू शकता. तर अशी सुद्धा सेवा तुमच्याकडून जर झाली तर दुपटीने तुम्हाला त्याचा लाभ होणार आहे. आता त्यानंतर अजूनही कुठली सेवा तुम्हाला करायला जमणार नसेल तर रोज किमान अकरा वेळा तारक मंत्र सकाळी किंवा संध्याकाळी तुमच्या घरात हा श्रवण आणि पठण झालाच पाहिजे. तारक मंत्राची ताकद खूप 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 मोठी आहे. स्वामी समर्थ महाराजांचं तारक मंत्र, ज्या गोष्टी अशक्य आहेत ना त्या गोष्टी या तारक मंत्राने शक्य होतात. त्यामुळे मग एकवीस दिवसांची तारक मंत्राची सेवासुद्धा तुम्ही करू शकता. तुमच्या घरामध्ये आजारपणा असतील किंवा मग भांडण तंटे होत असतील, नवरा बायकोची भांडणं असतील, बिझनेसमध्ये किंवा नोकरीमध्ये सलग तोटे होत असतील तर नक्कीच तुम्ही तारक मंत्राची सेवा करू शकता.
तरीही इतकीही सेवा नाही केली तरी म्हणजे नसेल जमत करायला तरीसुद्धा मग तुम्ही स्वामी समर्थ महाराजांचा अखंड जप करा, लिखित जप करा. अगदीच तुम्हाला नाही हे करता येत, बसून स्वामींसमोर जप करता येत, जपमाळ घेऊन काम करता करता जप करा. रोज संध्याकाळी झोपायला गेल्यानंतर किमान एक पेज तरी स्वामी समर्थ महाराजांचा लिखित मंत्राचे जप करा. याचेसुद्धा खूप अनन्यसाधारण म्हणजे महत्व, याचं खूप महत्त्व आहे. या ज जपाचे खूप लिखित जो जप जो आहे ना तो तो माझे मिस्टर आता दुकानामध्ये बसल्या बसल्या ते स्वामी समर्थ महाराजांचा लिखित जप करत असतात. दुकानात तर जास्त वेळ नसतो, पण जसा त्यांना वेळ मिळेल तसं ते एक एक पेज स्वामी समर्थ महाराजांचा लिखित जप हा करत असतात. याच्या अगोदर मी व्हिडिओ तो शेअर केलेला आहे. त्यामुळे लिखित जपसुद्धा तुम्ही ऑफिसमध्ये असाल, पाच दहा मिनटं तुम्हाला ब्रेक मिळाला तरीसुद्धा तुम्ही तिथे तुमची एखादी छान डायरी करा आणि त्यामध्ये स्वामी समर्थ महाराजांचा लिखित जप जरी केला तरी त्याचंसुद्धा खूप छान फळ तुम्हाला मिळतं. त्यामुळे स्वामी समर्थ महाराजांच्या प्रकट दिनापर्यंत या सेवा तुम्ही आवर्जून करा. तुम्हाला स्वामींकडे काहीही मागण्याची गरजही लागणारच नाही. आता माझ्या सगळ्या मैत्रिणींसाठी महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर तुम्हा कुणाची मासिक पाळीची जी तारीख आहे ती अकरा ते एकवीस या एकवीस दिवसांमध्येच कुठेतरी येत असेल तर त्यांनी आता तुम्हाला व्हिडिओ मिळेलच माझा, तर व्हिडिओ मिळाल्यापासून अगदी सहा तारखेला गुरुवार आहे तर तेव्हापासून देखील तुम्ही आपले स्वामीचरित्र सारामृताच्या पारायणाला एकवीस दिवसांच्या पारायणाला सुरुवात करू शकता. म्हणजे हे जे चार दिवस आहेत ते तिकडे तुमचे ॲडजस्ट होऊन जातील आणि एकवीस दिवसांची सेवा तुमची व्यवस्थित होईल. आता हे झालं कुठली सेवा करायची आणि कशा प्रकारे करायची. त्यानंतर आता आपल्याला स्वामीचरित्र सारामृताची एकवीस पारायण करत असताना कुठले कुठले नियम पाळायचे हे आपण सगळ्यात अगोदर पाहून घेऊयात. काही विशेष नियम नाही आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जोपर्यंत तुम्ही एकवीस दिवसांचं पारायण करताय त्या तोपर्यंत मांसाहार वर्ज्य करायचा आहे. आता काही मैत्रिणींचं असं असतं की घरात बनवून द्यावं लागतं, घरातले ऐकत नाहीत, तर हो तुम्ही त्यांना बनवून द्या, पण तुम्ही स्वतः करू नका. आणि बनवून झाल्यानंतर सगळ्या घरामध्ये गोमंत्र गोमूत्र वगैरे व्य व्यवस्थित शिंपडून करा आणि शक्यतो सेवा करून झाल्यानंतर त्यांना बनवून द्या. सकाळची सगळी लवकर पहाटे उठून सेवा करून घ्या आणि मग त्यानंतर तुम्ही त्यांना बनवून दिलं तरी काहीच हरकत नाही. तुम्ही तुमचं कर्म करा, स्वामी सगळं पाहून घेतील. त्यानंतर दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे ब्रह्मचर्याचं पालन. तर इच्छा असेल तर करू शकता, नसेल इच्छा तरी काहीच हरकत नाही, नाही नाही करू शकत असाल तरी काही नाही, पण केलं तर अतिउत्तम. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची दुसरी गोष्ट तिसरी गोष्ट म्हणजे परान्न. तर परान्न शक्यतो पाया पारायणाच्या काळामध्ये किंवा इतरही वेळी शक्यतो परान्न आपण टाळायचंच, कारण परान्नाने काय होतं की जेवण खूप वेगवेगळे दोष निर्माण करत असतं. कारण कोण कुठल्या भावनेनं आपल्याला वाढतंय हे आपल्याला माहिती नसतं. हा एखाद्या स्वामी भक्ताच्या घरी जर तुम तुम्ही गेलात तर तिकडचं अन्न तुम्ही घेऊ शकता, पण इतर कुठेही तुम्ही गेलात तर शक्यतो पारायण टाळायचं. त्याचबरोबर आता जे कोणी बाहेर राहून म्हणजे राहत असेल, ज्यांना मेसचं वगैरे जेवण असेल तर ते मग ते जेवण घेऊ शकतात. फक्त ते जेवण जेवण्या अगोदर तुम्हाला दोन वेळा तार गायत्री मंत्राचं म्हणजे मंत्र म्हणायचं आहे आणि त्यानंतरच ते जेवण तुम्हाला घ्यायचं आहे. तर जेवणाचे हे नियम आहेत. तर अशा प्रकारे तुम्ही एकवीस दिवसांचं पारायण स्वामींचं करून पहा. अगदी छोट्यातली छोटी सेवा, मोठ्यातली मोठी सेवा असं काहीही नसतं. नामस्मरणात सुद्धा तितकीच ताकद आहे आणि एकवीस पारायणांमध्ये सुद्धा तितकीच ताकद आहे. परंतु आपण या सेवा करत असताना किती श्रद्धेनं, किती निर्मळ अंतःकरणानं, शुद्ध मनानं आपण ही सेवा करतोय हे महत्त्वाचं असतं. कुठल्या म्हणजे कुठली इच्छा आपली आहे त्याच्यावर सुद्धा डिपेंड असतं. आपण अगदी खराब इच्छा जर स्वामींना सांगितली तर ती इच्छा आपली कधीही पूर्ण होणार नाही. सगळं आपल्या योग्यतेनुसारच आपल्याला मिळत असतं. जेवढी आपली पात्रता आहे तेवढंच स्वामी आपल्याला देत असतात आणि त्याचबरोबर जे आपल्यासाठी चांगलं आहे तेच स्वामी देत असतात. जे पाहिजे ते नाही, जे चांगलं काय आहे आपल्यासाठी हे स्वामी आपल्या आपल्याला नेहमीच देत असतात. त्यामुळे एकतीस अकरा मार्च ते एकतीस मार्च या एकवीस दिवसांमध्ये ही एकवीस दिवसांची सेवा तुम्ही करून पहा आणि खरंच या सेवेमुळे खूप छान अनुभव येतात. आणि तुम्ही कितीही यूट्यूब चॅनलवरती किंवा कुठेही जाऊन पहा, स्वामीचरित्र सारामृताचे जे अनुभव आलेले आहेत ना, बऱ्याचशा मैत्रिणींना तर खरंच अगदी मरणाच्या दारातून माघारी आण आणणारे सुद्धा अनुभव आलेले आहेत. माझे अनुभवसुद्धा मी आपल्या चॅनलवरती शेअर केलेले आहेत. खूप भारी भारी अनुभव आपल्याला येत असतात. फक्त आपलं मन निर्मळ ठेवायचं, अंतःकरण शुद्ध ठेवायचं आणि खूप छान श्रद्धेने स्वामींची सेवा करायची आणि याचे खरंच खरंच खूप छान अनुभव तुम्हाला नक्की येतील. एक दिवसांची सेवा करा, तीन दिवसांची करा, सात दिवसांची करा, एकवीस दिवसांची करा, पण सगळी सेवा आपली ही स्वच्छ मनानेच झाली पाहिजे. मांसाहार हा वर्ज्यच त्या दिवशी झाला पाहिजे. दुसऱ्यांना बनवून तुम्ही देऊ शकता. तर नक्की ही सेवा करून पहा. आणि आजचा जो व्हिडिओ आहे ना तो जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आपल्या चॅनलला देखील तुम्ही सबस्क्राईब करू शकता जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर, कारण आपल्या या चॅनलवरती सगळे स्वामी महाराजांचे व्हिडिओ मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न करते. जसं जसं काही मला माहिती आहे स्वामींविषयी, ज्या ज्या सेवा मी करते त्या तुम्हाला सांगण्याचा मी प्रयत्न करणार आहे. आपल्या या चॅनलचा उद्देश खूप शुद्ध आहे, आपली स्वामीची सेवा आहे, स्वामींच्या भक्तीचा प्रचार प्रसार व्हावा एवढा छान शुद्ध असा उद्देश आपल्या या चॅनलचा आहे. नक्कीच तुम्ही आपल्या चॅनलला त्यामुळे सबस्क्राईब करू शकता. तर चला पुन्हा भेटूयात पुढच्या एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.